मग त्या दिवशी विचार केला, म्हटलं चला आपण कवी तर नाही पण तोडकं मोडकं बाबासाठी एक छानपैकी एक शब्द लिहूया. तर तेच मी या ठिकाणी तुम्हाला म्हणून दाखवणार आहे. अजून काही दिवस, अजून काही दिवस खेळून घ्या बरेचसे खेळ, अजून काही दिवस खेळून घ्या बरेचसे खेळ. एक ग्रुप मधून लेफ्ट होऊन दुसऱ्या ग्रुपला फिट व्हा. हे नेतृत्व असे, ते नेतृत्व तसे. स्वतःलाही विचारा, ओहो आपण युवा प्रशिक्षणार्थी कसे. अहो ध्येयवेडी माणसं, अहो ध्येयवेडी माणसं इथं झाली तुमच्या परी वेडी. अहो ध्येयवेडी माणसं इथं झाली तुमच्या परी वेडी. तुम्हाला ना भविष्याची चिंता ना ध्येय गाठायची गोडी. सध्याचा युवा प्रशिक्षणार्थी म्हणजे पेट्रोल शिवाय गाडी. सध्याचा युवा प्रशिक्षणार्थी म्हणजे पेट्रोल शिवाय गाडी. म्हणून बंधू आणि भगिनींनो एकत्र यावी जोडी, तरच अडवू शकाल देवेंद्र फडणवीसची गाडी. अहो देवेंद्र हाय भलताच हुशार, अहो देवेंद्र हाय भलताच हुशार, फक्त आपले बाबाच करू शकतात त्याला गात. म्हणून सांगते, म्हणून सांगते दादा आणि ताई, म्हणून सांगते दादा आणि ताई, एकत्र यायची करा किंवा घाई, मग होईल फडणवीसच्या कोर्टात आपली सुनवाई. म्हणून करते विनंती तुम्हा सर्वांना, म्हणून करते विनंती तुम्हा सर्वांना, पाठिंबा असू द्या आपल्या बाबांना. मग होईल एक गोष्ट, मग होईल एक गोष्ट, बाबा दूर करतील आपले कष्ट. कायमचा रोजगार येईल हाती, आयुष्याला येईल गती. बस असे काही शब्द होते बाबांसाठी आम्ही लिहिलेले, ते या ठिकाणी म्हटलं चला आज या कवितेची मला खरंच आठवण झाली. या ठिकाणी कविता म्हणायचं म्हणजे एक मनामध्ये कुठेतरी राहून गेलेलं होतं, कारण आपल्याला माहित आहे आपला जो हा लढा आहे, आपल्याला माहिती आहे की ही जी योजना निघाली आहे, हे आपले जे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्याबद्दल पॉझिटिव्ह विचार करत आहे.
तर आपल्याला एकच जे आता सांगितलं की जे आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सर, त्यासाठी माझ्या मनामध्ये विचार आला, मला काही हरकत नाही, माझे तोडके मोडके का शब्द होईना बाबासाठी मी लिहिलं. माझे फक्त मला एकच खंत वाटत आहे या ठिकाणी की आपण या ठिकाणी फक्त कायमचा रोजगार यासाठी सगळ्यांची तळमळ आहे, सगळेजण या ठिकाणी खूप छान येऊन मार्गदर्शन करत आहे. आता जस्ट आपले गडचिरोलीचे सर आहे, त्यांनी ते एवढं मनापासून म्हणजे या ठिकाणी आपल्याला सांगितलं की कशा प्रकारे सरकारने जर आमच्या मागण्या जर मान्य केल्या नाही तर याचा परिणाम पूर्ण महाराष्ट्रभर दिसून येईल, पूर्ण महाराष्ट्रभर दिसून येईल. याचे जे प्रतिसाद उमटेल हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये याचे परिणाम भोगावे लागेल. आणि शासनाला हा जो युवा बेरोजगार प्रशिक्षणार्थी काय आहेत, आतापर्यंत त्यांनी सगळे आंदोलन उपोषण मोर्चे बघितले, पण जेव्हा जेव्हा या मातृभूमीतील जेव्हा बेरोजगार युवा प्रशिक्षणार्थी ज्या ठिकाणी रस्त्यावर उभा राहतील तेव्हा जे काही परिणाम होतील त्याला शासनाला समोर जावे लागेल. बस, धन्यवाद. जय महाराष्ट्र.
बघा ताईंनी.